श्री स्वामी समर्थ. आज माझ्या घरी खूप साध्या पण खूप छान पद्धतीने रामनवमी साजरी झाली. आपण जे काही ठरवतो ना, तर त्याच्या नेहमी उलटंच होतं. म्हणजे मी खूप ठरवलं होतं की मी लवकर उठेल, पण असं काहीही झालं नाही. मला सकाळी उठायला उशीर झाला, पण ठीक आहे. मी त्याच्यानंतर फटाफट सकाळी लवकर उठल्यानंतर फटाफट सगळे कामं मी आवरून घेतले. म्हणजे पटकन मी स्वयंपाक करून घेतला. त्याच्यानंतर मी पटकन फरची गोमूत्र टाकून फरची पुसून घेतली. उंबरठ्याला मी उंबरठ्याचं पूजन केलं, उंबरठा स्वच्छ केला, हळदीचं लेपन केलं. त्याच्यानंतर उंबरठ्याची पूजा केली. अंगणामध्ये पटकन मी छोटीशी रांगोळी काढली आणि त्याच्यानंतर मी देवपूजा करायला गेली. आता देवपूजामध्ये मी काय केलं, आधी सगळ्या देवांना स्वच्छ छान आंघोळ घालून घेतली. मस्त सगळा देव्हारा पुसून वगैरे मी देवपूजा आधी करून घेतली आणि त्याच्यानंतर मग मी बाळकृष्णांची मूर्ती एका स्वच्छ ताटामध्ये ठेवली. त्याच्यानंतर मग मी बाळकृष्णाची मूर्तीला आधी साध्या पाण्याने अभिषेक घातला आणि त्याच्यानंतर मी पंचामृतने अभिषेक घातला. तर मग मी आता हा अभिषेक घालताना मी कंटिन्युअस मंत्र म्हणत होती की ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. तर मी कंटिन्यू हा मंत्र म्हणत होती. आता कसं आहे की माझ्याकडे रामाची पण मूर्ती नव्हती, म्हणून मी बाळकृष्णांच्या मूर्तीचा अभिषेक वगैरे केला. त्याच्यानंतर मग पंचामृतनी झाल्यानंतर मग मी साध्या पाण्याने परत अभिषेक केला आणि त्याच्यानंतर मग मी मूर्ती ही स्वच्छ करून घेतली. आणि त्याच्यानंतर मग काय केलं की गळती लावली, कारण की मग मला पुरुषोत्तम म्हणायचं होतं. मग मी <clears throat> मूर्तीवर गळती लावून घेतली आणि त्याच्यानंतर आता मला पण 16 वेळेस पुरुषोत्तम म्हणणं काय शक्य झालं, तर मी देखील 3च वेळेस पुरुषोत्तम म्हटली, कारण की बाकीचे पण भरपूर कामं होते, मंदिरात पण जायचं होतं. त्याच्यामुळे मी 3 वेळेस पुरुषोत्तम म्हटलं आणि मूर्तीचा अभिषेक केला. आता त्याच्यानंतर मग मी मूर्ती काय केली की स्वच्छ कापडाने पुसून घेतली आणि एकदम छान माझ्याकडे जे देवाचं कापड होतं ते देव्हाऱ्यासमोरच मी ते छान अंथरून घेतलं. त्याच्यानंतर छोटासा असा चौरंग आहे, त्या चौरंगावर बाळकृष्णांची मूर्ती ठेवली. मस्त त्यांना गंध वगैरे लावून घेतलं. त्याच्यानंतर त्यांना छान छोटासा हार घातला, फेटा घातला, मस्त सगळं फुलांनी ते म्हणजे पूर्ण सजवून घेतलं. खूप सुंदर दिसत होतं. म्हणजे काही गरज नाही, आपण म्हणतो ना की महागड्या वस्तू आणा, ह्या गोष्टींची काहीच गरज नाही. आपण शोधलं ना तर अगदी साध्या गोष्टींमध्ये सुद्धा खूप आनंद आहे. फक्त म्हणजे आपला दृष्टिकोन तसा हवा. आणि देव कसं आहे का, मी प्रत्येक वेळेस सांगते, देव फक्त तुमच्या भक्तीचा भुकेला आहे. त्याला तुमच्या थाटमाट तुम्ही किती करताय याच्याशी काही देवाला घेणं देणं नाही आहे. तर <clears throat> अशा प्रकारे मग मी काय केलं, बाळकृष्णांची पूजा ही झाली, अभिषेक वगैरे झाला. तर आता त्याच्यानंतर मग मी सेवा करून घेतली. तर सेवेमध्ये मी काय केलं की रामरक्षा स्तोत्र म्हटलं, म्हणजे रामरक्षा म्हटलं मी एक वेळेस. त्याच्यानंतर मी मारुती स्तोत्र म्हटलं आणि त्याच्यानंतर मग मी आरती करून घेतली.
मग आरतीमध्ये पण मी गणपतीची आरती केली, स्वामींची आरती केली, नारायणाची आरती केली, दत्त महाराजांची आरती केली आणि कुलदेवीची आरती केली. तर मी अशा 5 आरत्या केल्या. आणि आपण म्हणजे आजच्याच दिवसापुरतं रामरक्षा स्तोत्र म्हणायचं नाही, तर ते दररोज म्हटलं पाहिजे, कारण की त्याचे खूप फायदे आहेत. म्हणजे तुम्हाला कोणत्याही प्रकारची व्याधी असू द्या, ते जर तुम्ही दररोज म्हटलं तर नक्की तुम्हाला त्याच्यातून फरक पडेल. आता हे बघा किती सुंदर एकदम साध्या पद्धतीने, काहीच नाही, फुलांनी सजवलं आहे, एकदम छान, इतका प्रसन्न देव्हारा वाटत होता, खूप सुंदर, एकदम छान. म्हणजे बाळकृष्णांची पूजा झाली, अभिषेक झाला, तुम्ही बघा किती सुंदर वाटते, खूप प्रसन्न वाटत होतं. म्हणजे अशा प्रकारे मला तर खूप भारी वाटलं. त्याच्यानंतर मग मी काय केलं, शेवटी आरती करून घेतली. आता हे झाल्यानंतर आम्ही मग रामाच्या मंदिरात गेलो. म्हणजे आमच्याच एरियामध्ये रामाचं मंदिर आहे, खूप सुंदर मंदिर आहे. मग त्याच्यानंतर आम्ही 12 वाजता गेलो आणि त्याच्यानंतर मस्त मग पाळणा वगैरे तिथे हलवला. आता बघा ती पाळणा हलवताना जी पलीकडची छोटी मुलगी आहे ना, तर ती माझी आहे. केवढ्या आवडीने त्या दोघी एकदम मस्त पाळणा हलवत आहे, खूप भारी. आणि खूप मंदिरामध्ये गर्दी होती, मस्त छान तिथे पण आरती वगैरे झाली आणि खूप सुंदर तिथे एकदम म्हणजे भजन कीर्तन चालू होतं. नंतर ते पाळणा म्हणत होत्या बायका, खूप मस्त म्हणजे एकदम भारी वाटत होतं मंदिरात देखील, खूप प्रसन्न, खूप गर्दी होती. आणि रामाची मिरवणूक ही संध्याकाळी निघणार होती 4 वाजता. म्हणजे मला परत संध्याकाळी पण आम्हाला मंदिरात जायचं होतं, महाप्रसाद होता आणि मी संध्याकाळी पण नक्की मंदिरात जाईल. श्री स्वामी समर्थ.